अमोलजी नमस्ते.
नमस्ते नमस्ते, बोला.
आ, Roshan Aherkar बोलतो अकोलावरून.
हो बोला बोला.
आ, एक शेतकऱ्यांना सध्या वातावरण जे शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
हो हो.
म्हणजे आम्ही जवळपास इथे शेतकरी बसलेलो आहे. तर आता हा पाऊस नेमका आता येणार कसा आणि कोण्या स्वरूपात येणार आहे?
ते पाऊस कसं आहे आता आजच्या दिवस जसं आज तुम्ही वातावरण पाहिलं का?
हो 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 आजचं वातावरण सकाळपासून.
सेम असंच वातावरण, हा असंच वातावरण उद्या सुद्धा राहू शकते.
अच्छा, म्हणजे आठ एप्रिलला.
म्हणजे हो, म्हणजे फक्त उद्या आहे ना याच्यात वाढ होणार आहे. तर अजूनही आपला अकोला बुलढाणा म्हणजे तेवढा पाऊस नाही आहे अजूनही उद्याच्या तारखेत सुद्धा. पण हा उद्या सुद्धा जसं आपल्या इकडे असंच वातावरण होऊ शकते.
उद्या जास्त करून पाऊस नाही आहे.
म्हणजे काही हलका बुंद हलकी बुंदाबांदी, ढगाळ वातावरण पडल्या तर थोड्या थोड्याफार सरी, पण पुढे मात्र निश्चितच वातावरण आणखी खराब होणार आहे.
ढगाळ ढगाळ वातावरण. हो हो हो. बरं.
जसं एक गुढी गुढीपाडवापासून गुढीपाडव्याला पासून तर किमान सोळा सतरा तारखेपर्यंत वातावरण खराब आहे पुढे मग आणखी.
नऊ एप्रिलच्या समोर.
म्हणजे ते ते जे नऊ तारखेच्या नंतरचा जो पाऊस आहे त्याच्या त्याच्यामुळे जास्त त्याच्यामध्ये जास्त भीती आहे.
अरे बापरे बापरे. हो हो
जे आपण सांगितलं ते तसंच होतं दिसते. अकरा ते जे आपण सांगितलं पहिल्या मॅसेजमध्ये अकरा ते सोळा, हां, तर याच्यातल्या ज्या तारखा आहेत म्हणजे बारा तेरा चौदा, हा या या तारखेमध्ये भीती आहे चांगलीच.
हो हो मॅसेज पाहिला तुमचा. हा हा हा.
म्हणजे पाऊस हो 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 वीस मिलीमीटर तीस मिलीमीटर बऱ्याच बरेच भाग जे असे यवतमाळचा आहे, चंद्रपूरचा आहे, नांदेडच्या इकडचा आहे, आपल्या वाशिमच्या इकडला आहे, अमरावती आहे, बऱ्याच ठिकाणी तीस मिलीमीटर ते पन्नास मिलीमीटर साठ मिलीमीटर असा म्हणजे पेरणी जोगता सुद्धा पाऊस होईल काही भागात.
म्हणजे चांगलाच पाऊस होणारच आहे. कारण सध्या हम्म हम्म हम्म. बरोबर आहे बरोबर आहे. हा हा हा. अरे बापरे बापरे. कारण अमोलजी विषय असा आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांचे, हजारो शेतकरी असे की त्यांचे कांदा काढणे सध्या बा म्हणजे कांदा काढून त्यांनी पगार लावलेले आहेत.
हो हो बरोबर आहे, खरी गोष्ट आहे ना ते. तर त्याच्यामुळंच ते भीती आहे आणि ते ते हा हा
हा, आणि बरेचसे शेतकरी असेही आहेत, बरेचसे शेतकऱ्यांचे गहू काढलेले आहेत, रब्बी ज्वारी आणि मक्का.
हो हो हो
तर हे एवढं भयंकर संकटात शेतकरी सापडलेला आहे आता.
नाही आता खरंच आहे, हे आहे वातावरण शंभर टक्के आहे ते. कारण हे ते तुम्हाला नऊ नऊपर्यंत सवड भेटलेली आहे आपल्या आपल्या इकडे समजा.
हो हो हो.
म्हणजे ते वातावरण जे दाखवले यांनी समजा सहापासूनच तर ते सहा सात आठ नऊ हे बऱ्याच भागातून फेल जाईन तारीख आहे.
हा हा हा. अच्छा अच्छा.
पण ते ते जे नंतर जे नऊ पासून जे अकरा नंतर जे वातावरण आहे पुढे ते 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 खास आहे, ते भीतीदायक वातावरण आहे.
हा. अरे बापरे, म्हणजे पाऊस होणारच आहे.
बिलकुल बिलकुल वादळी वाऱ्यासह पाऊस होईल, तीव्र वादळ वारा होईल. चाळीस ते पन्नास जे हवरली वार हे असते आपलं वारं होऊ शकते बऱ्याच ठिकाणी.
हा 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 हा.
म्हणजे काही भाग काही काही दिवशी तीस ते
आणि गारपीट गारपिटीचा काही आहे का संभाव्य धोका?
गारपिटीची शक्यता आहे.
अच्छा.
म्हणजे प्रत्येक विभागात फक्त कसं असते आपल्याकडे एवढी टेक्नॉलॉजी आपल्याकडे नाही आहे.
हो.
आपण फक्त अनुभवाने आणि काही मॉडेलचा आधार घेऊन आपण ते देतो. हे ते सायंटिस्ट शास्त्रज्ञ लोक सांगू शकतात, कारण त्यांच्याकडे खूप मोठा डेटा घेण्याकरता त्यांच्याकडे मशिनरीज असतात, त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी असते सगळी.
बरोबर आहे बरोबर आहे. हा, तेवढ्या प्रमाण ते प्रमाण अवेलेबल असते.
पण आपण तरी आपण सांगू शकतो की बुवा या वातावरणात गारपिटीची शक्यता निश्चितच आहे.
बरोबर. म्हणजे तुमचा जसा मेसेज पाहिला तसाच मी आमचे जे ग्रुप आहे त्यांच्यावर फॉरवर्ड केला आणि बरेचशा शेतकऱ्यांनी त्यांचे जे गहू असते होतात ते दोन तीन दिवसानंतर काढायचे होते, ते त्यांनी आजच काढून घेतले.
हो हो. हो हो.
म्हणजे आपल्या मॅसेजचा चांगला फायदा आणि तुमच्यासारखे जे व्यक्तिमत्व शेतकऱ्यांसाठी पुढे आलेले आहेत, दोन तीन हवामान अभ्यासक आहेत तुम्ही, तुमचे सुद्धा हवामान जे अंदाज आहेत ते आता येत्या काही दिवसात चांगल्या पद्धतीनं खरे उतरले आहेत आणि शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना चांगला फायदा सुद्धा झालेला आहे.
बरोबर. नाही आज हो हो. हो हो. हो ना हो ना. आणि ते कसं आता ते ब- या अचूक अभ्यास घेऊनच टाकलं तर ते सक्सेस होते ते.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. कारण बरेचसे लोक अंदाज देतात तर त्यांचा पाहिजे तसा लॉजिक लागत नाही. पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे तसं आता तुम्ही म्हटले की आजपासूनच सकाळपासून ढगाळ वातावरण नाही, तर सकाळी सहापासूनच ते वातावरण तयार झालं ढगाळ वातावरण सारखं.
<laughs> हो हो. बरोबर. तरी मी मी सात सात आठ तारखेपर्यंत मी पाऊस काही विशेष दाखवलेला नाही आपल्या इकडे.
हा, म्हणजे तुमच्या हा हा बरोबर आहे ना, ढगाळ वातावरण तुम्ही सांगितलं होतं.
म्हणजे आठ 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 तारखेपासूनच आपण पावसाचं दाखवलेलं आहे, ते बी आपल्या दक्षिण भागातून आणि पूर्व विदर्भातून.
अच्छा.
आणि नऊ पासून दाखवले आपण आपल्या भागात नऊ, दहा, अकरा ते सोळाच्या दरम्यान आपण जे भीतीदायक वातावरण सांगितलं होतं ते अकरा ते सोळाच्या दरम्यान दाखवलं होतं.
आणि बाकीकडे म्हणजे तर आता हे भीतीचं वातावरण हे असेल तर मग पश्चिम हा तर मग हे पश्चिम विदर्भासाठी आहे की पूर्ण ओव्हरऑल पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे पाऊस व्यापणार आहे?
म्हणजे आधीच्या मॅसेजमध्ये. नाही, हे जे आहे हे हे जे अकरा ते सोळा, सतरा, अठरापर्यंत जे आहे हे पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारतभर आहे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे पूर्णपणे पाऊस होणार आहे.
हो हो. म्हणजे त्याच्यात एम पी, राजस्थान, यू पीमध्ये, त्याच्यानंतर बिहार, ओडिसा, आपले तेलंगणा, बराचसा भाग कर्नाटकचा येईन आपले पूर्वेकडचा.
हम्म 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 हम्म. हो हो हो.
म्हणजे सात सा म्हणजे सत्तर अस्सी टक्के महारा भारतात पाऊस होणार आहे.
आणि संपूर्ण महाराष्ट्र हा व्यापणार आहे पाऊस.
हो हो हो. म्हणजे
अच्छा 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 अच्छा, बरोबर आहे.
पुढे पुढे जसं जे जाईल ना मराठवाड्याकडे, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, तिकडे सुद्धा ते अठरा वीसपर्यंत तिकडे सुद्धा राहील, सोळा, सतरा, अठरा या दरम्यान.
हा हा हा. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांचं चांगल्या प्रकारे नुकसान होणार आहे या म्हणजे पाऊस आता सध्या रब्बीचे पिकं सध्या काढलेले आहेत.
हो हो आहे आपले बिलकुल नुकसान नुकसानदायक आहे बिलकुल.
हम्म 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 हम्म. तरी पण आपल्या मेसेजमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फायदा सुद्धा झालेला आहे. गहू काढणी असो, कांदा काढून बऱ्याच शेतकऱ्यांनी झाकून ठेवलेला आहे.
हो हो. हम्म, हम्म.
त्याबद्दल आपले धन्यवाद देतो मी.
Okay okay okay.
हा, आणि विषय असा आहे की आपलं युट्यूबवर स्वतः एक छोटं छोटं चॅनल आहे, तर तिथं शेतकऱ्यांना आपलं मार्गदर्शक असते, ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो.
हो हो. बरं बरं बरं.
हा, म्हणजे आपला जो अंदाज आहे तो इतर शेतकऱ्यांपर्यंत कसा पोचता येईल आणि शेतकऱ्यांचा कसा फायदा करता येईल यासाठी आपण प्रयत्न करू.
हो हो हो. बिलकुल बिलकुल.
बरं, ठीक आहे अमोलजी मग.
म्हणजे बिलकुल हे पकडून घ्या तुम्ही एक नऊ तारखेपासून ते दहा बारा दिवस बिलकुलच गुढीपाडवा ते रामनवमी आणि पुढे सुद्धा ते वाढू शकते आणखी. मला तसं वाटतं की एक पंधरा दिवसाचा स्पेल नक्कीच आहे हा.
अरे बापरे. हो ना, म्हणजे नुकसान समजा होणारच आहे.
हो हो हा, म्हणजे मधात तुम्हाला ते गॅप देऊ शकते समजा एक जसं चौदा पंधरा म्हणा किंवा पंधरा सोळाच्या दरम्यान प्रत्येक विभागात वेगळ्या वेगळ्या ठिकाणी भाग असा गॅप भेटणार आहे एक दोन दिवसामध्ये.
हां, पण प्रत्येक भागामध्ये पाऊस हा होणारच आहे.
पण हो, पाऊस हा म्हणजे एकदम असा बंद नाही होणार की बा पंधरा दिवस सुट्टी एकदम.
हम्म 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 बरोबर आहे.
या पंधरा दिवसात तो पाऊस भाग धरसोड करीत दुपारनंतरचा संध्याकाळच्या टाईमला येणारच आहे.
हां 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 बरोबर. म्हणजे आज सकाळी दहा वाजता असं वातावरण तयार झालं होतं आमच्या इथं की गारपीट होती की काय?
हॅलो. नाही, पण आपण सांगितलं होतं की यात काही फक्त तुरळक सरी पडू शकतात याच्यात.
बस तेच तो तेवढंच पडलं बाकी बस.
कारण सात तार सात तारीख आपण सांगितली होती की सात तारीख तारखेपर्यंत पाऊस विशेष नाही आपल्या इकडे.
नाही नाही, तुम्ही म्हटलं ते खरंच झालं, कारण सात तारखेला तुम्ही सांगितलं बा फक्त वातावरण ढगाळ राहील, तर ते तसंच ढगाळ राहणार आहे, राहिलं दिवसभर, परंतु पाऊस आलेला नाही.
हो. हम्म.
म्हणजे आपला अंदाज जो आहे तो खरा उतरलेला आहे याच्यामध्ये.
तो उद्यासुद्धा हेच स्थिती राहू शकते उद्यासुद्धा, असं थोडाफार काय फक्त उद्या प्रमाण थोडंफार काही ठिकाणी वाढू शकते असं दक्षिण भागाकडून, पूर्व विदर्भाकडून.
हम्म हम्म हम्म.
पण आपल्या हे जे बुलढाणा, अकोला आहे, जो जो उत्तरेकडचा भाग आहे आपला या पश्चिम विदर्भापासून तर मराठवाड्यापर्यंत, मध्य महाराष्ट्रापर्यंत उत्तरेकडच्या भागात काही भीती नाही सध्या.
हो हो हो. हा हा हा. अच्छा, म्हणजे आज अजून उद्या.
हम्म. हां, तसं मराठवाड्यात तर किमान नऊ दहा तारखेपर्यंत काही खास पाऊस नाही. जर आपल्या विदर्भाकडचा जो लगतचा भाग आहे मराठवाडा,
हा हा हा.
जसं आपल्या लगतचे भाग म्हणजे त्याच्यात हिंगोली आहे, नांदेड आहे,
परभणी ते समजा.
त्याच्यानंतर जाल जालन्याचा जालन्याचा भाग आहे.
हा हा हा.
तर त्यातला फक्त जो खालचा भाग आहे हिंगोली आणि नांदेड मराठवाड्याचा, याच्या जिकडे ॲक्टिव्हिटी होईल या एक दोन दिवसात फक्त, ती मोठी नाही एवढी.
हा.
पण पुढे नक्कीच त्याच्याकडे सुद्धा जे दहा नंतर जे आहे ते ॲक्टिव्हिटी ती मोठीच आहे आपल्यासारखी.
अच्छा अच्छा. हा ना, म्हणजे आपण सांगितल्याप्रमाणे बा कोणताच भाग सुटणार नाही, प्रत्येक भागामध्ये पाऊस होणारच आहे.
हो हो बिलकुल बिलकुल, प्रत्येक भागात पाऊस होणार आहे. म्हणजे भारताच्या सत्तर ऐंशी टक्के भागात पाऊस होणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना धावपळ जर पीक आणायचं असलं तर ते शेतकरी आपल्या अंदाजानुसार लवकर पीक त्याच्या घरामध्ये आणू शकतात, तेवढं शेतकऱ्यांचा एक दोन चार पैसा फायदा होऊ शकते.
हो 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 बरोबर बरोबर.
हा, चालते, ठीक आहे. आणि अमोलजी धन्यवाद आपला.